राजा पंढरीचा.
Oh my God, view.
नमस्कार गाववाल्यांनो, सगळे कसे मजेत आहात ना? चांदोस्कर ब्लॉगमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. आज थोडा उशीर झाला व्हिडिओ टाकायला, पण काही हरकत नाही, कारण थोडी गडबडीमध्ये उशीर झाला आहे. पण आज आपण जाणार आहोत ते म्हणजे सगळे आपण दर्शन घेणार आहोत ते वेगवेगळ्या परेल या ठिकाणचे जे गणपती आहेत. परेलचा महाराजा असेल, परेलचा राजा असेल, परेलचा इच्छापूर्ती असेल, अशा त्याचप्रमाणे चिंतामणी या अशा वेगवेगळ्या गणपतींचा देखावा किंवा तिकडचं जे काय डेकोरेशन केलेलं आहे त्याचा आज आपण दर्शन घेणार आहोत. तर मंडळी, जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट थेट जाऊया परेलच्या लाल मैदानाकडे. पुढे. हा उधर देखा हम लोग ने.
डोने बसले.
आणि तिकडूनच आम्ही एक्झिट घेतल्यानंतर आम्हाला हा प्राणीमित्र भेटला. लाल मैदानाच्या गणपती दर्शन झाल्यानंतर आम्ही थेट वळलो ते म्हणजे ह्या असं जत्रासारखं भरलेलं आहे ते नरे पार्क या ठिकाणचा गणपती जो आहे, ज्याला परळचा राजा म्हणतात, तर त्या ठिकाणी आम्ही हा प्रवास सुरू केला. आणि हा प्रवास करत असताना आम्हाला एक गोष्ट अशी जाणवली की जे समोर दिसतंय तिथे भरपूर पासवाल्यांची लाईन होती, पासवाल्यांची.
चल, लय गर्दी आहे.
पण हरकत नाही, आपली ओळखी असल्यामुळे आपला थेट दर्शन मिळतंय.
वा वा वा.
अरे पाय दिसत.
हा, काढला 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 पूर्ण.
आपण गॅस कुठे आहे?
नाही कळला
नाही
कळला
अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा कानडा
राजा
पंढरीचा कानडा राजा पंढरीचा.
या नाम्याची music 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 music.
या
आणि हे राम मंदिरचं सुंदर देखावा केलेला आहे या ठिकाणी. आपण बघू शकता त्याचं लाईटिंग बघा किंवा कलरचं स्ट्रक्चर आहे किंवा जे बनवलेलं आहे त्याचं स्ट्रक्चर जे आहे ते खूप उत्तम हुबेहूब राम मंदिर जे बनवले त्याची प्रती आपण म्हणू शकतो ह्याला. ती प्रती आपण इथे बघतोय राम मंदिरच्या ठिकाणची. आणि दर्शनासाठी सुद्धा खूपच भाविक आलेले आहेत आणि दर्शन घेत आहेत. हे बघा, तुम्ही त्याचं स्ट्रक्चर नीट बघू शकता. नक्षीकाम खूप छान केलेलं आहे आणि ही राममूर्ती आहे, त्याचंही दर्शन तुम्ही घेऊ शकता. राम मंदिरातून बाहेर पडल्यानंतर डायरेक्ट तुम्ही प्रवेश करता तो म्हणजे जत्रेमध्ये. आणि ही जत्रा आम्ही आमच्या लहानपणापासून ह्या जत्रेचा अनुभव घेत आहोत. इथे वेगवेगळे आकाश पाळणे असतात. जसं आपण जत्रेमध्ये जे जे काय खेळण्याचे, आपण एन्जॉय करण्याचे जेवढे काय साहित्य ते सगळं इथे अवेलेबल असतं. जत्रा प्रॉपर तुम्हाला अनुभवायला मिळते.
क्या बात है. चला रे.
कुठे रे? कुठे रे?
ऑरेंज मारला.
थांब थांब थांब, मागून मागून. भाई, एक कुठला पण उडव, पण उडव.
निळा निळा निळा.
निळा निळा.
हा निळा निळा उडव.
ब्ल्यू उडवणार आहे.
ओ my गॉड, ब्लू.
blue उडवला. लक्षात होऊ शकतो.
VIP असल्यावर की आपण घेऊन एकदम. अरे VIP असल्यावर की आपण डायरेक्ट एंट्री मारली.
तो मला बोल.
अच्छा, माझे केस बघ सर्वात. आणि डायरेक्ट आम्ही पहिला कोणता, कुठला रे गणपती पहिला?
पहिला आपला लाल मैदानचा.
लाल मैदानचा गणपती. आणि त्याच्यानंतर आता डायरेक्ट आम्ही परेलचा राजा.
परळचा राजा बघितला.
आणि आता तिसरा गणपती आम्ही बघायला चाललोय तो म्हणजे
लाल लाल मैदानचा स्वप्न पूर्ती.
लाल मैदानचा इच्छापूर्ती होता.
इच्छापूर्ती होता.
परेलचा इच्छा पूर्ती.
हा, परेलचा इच्छापूर्ती होता, बरोबर.
आणि आता आम्ही चाललोय महागणपती नाही, महाराजा बघायला चाललोय परळीचा जवळच.
हे आहे.
आणि आपले परम मित्र मोठे भाऊ यांच्या ओळखीने, यांच्या ओळखीने आम्ही डायरेक्ट आम्ही जवळजवळ गणपतीला मिठीच मारायला गेलो होतो, एवढ्या जवळ आम्हाला त्या पासमुळे पोहोचवलं.
हर हर महादेव.
नमस्कार नमस्कार.
धन्यवाद. आता आपण भेटूया लवकरच परळीचा महाराजा.
मला वाज वाटतं मी हात फिरवता.
नमस्कार भाई और बहनों, मैं आपका शुक्रगुजार हूँ.
हे कव्हर कर, हे कव्हर कर.
कवर कर रे, रेनकोट घे.
हे थांब, लाईन लाईन हे पहिला होऊ दे, मग नंतर जाऊ.
हे कव्हर
हे
यांना होऊ दे पहिला. थांब.
फुटेज काढून घे बस.
थांब ना, यांना होऊ दे ना.
हे मी येताना व्हिडिओ केला.
हा, कैसा लगा?
काय बॅलन्स केला.
ए चल सागर इकडे, तुला फोटो काढ.
दादा येणार.
ए,
कुठे?
मित्राचं झालं. मित्राचं झालं, प्रेस आहे. फोटो काढ, फोटो काढ, आपला मित्र आहे.
घे चल काय.
गेलं ते चिंतामणी बघूया का?
हो, चिंतामणी सगळे म्हणून.
चिंतामणी बघायचा.
गोट्याने फुगा धरला. गोट्याने फुगा धरला.
उगाच धरला.
आणि आता आम्ही पोहोचतोय लालबागचा
मला हे शूज घालून मला आवडत नाही रे.
परळचा महाराजा पाहिला, एका पायावर जो होता बॅलन्सिंगचा राजा असं त्याला म्हटलं जातं, त्याला सुद्धा पाहिला.
मला पाय घाण होतात हे आवडत.
आणि खूपच पटापट दर्शन मिळालंय. मित्र भेटला वेळेवरती आणि त्याचं प्रेस आयडी असल्यामुळे पटापट आम्हाला दर्शन सगळं होते. धमाल मजा आली. तुटा तुटा एक परिंदा. आणि मंडळी आम्ही आलो आहोत भारत माता, आता चाललो आहोत चिंतामणीचा राजा आता दर्शन करण्यासाठी. बघूया जर समजा वाजले भरपूर आहे, 3:30 वाजले सकाळचे, आता म्हणजे सकाळचे म्हणजे रात्रीचेच आहेत ते, आता पहाट होईल काही दिवस तो तासानंतर. आणि आता आम्ही बंद बंद. ए इथे हाय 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 हाय, इथून नाही सोडणार, नाही सोडणार, नाही सोडणार. त्यात आपण ट्रिपल.
नाही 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 नाही.
चल चल, तो बघ तो आला. अरे
अरे भला मोठी रामा भला तारी.
ए चल चल.
पुढे चल. अरे तो येतो, अरे चल ना तू, येतो
इकडे बसेल ना.
नाही येणार भाई.
हळूहळू येतो आपल्या जवळ. त्याची शाळा बघितली का? एकदम प्रेमाप्रेमामध्ये येत होता. हो आरामात येतो एकदम आरामात चालत.
बघितलं जसं बघितलं ना.
मग आणि ट्रॅफिक हवालदारापासून वाचून ट्रिपल सीट, दोन्ही गाड्या ट्रिपल सीट वर फिरतायत. मंडळी तुम्ही आता काय करू नका, ट्रिपल सीट वगैरे फिरू नका. मी चूक केली म्हणून काय सर्वांनी चूक करणंच गरजेचं आहे असं काय असा कुठे नियम पण नाहीये, बंधनकारक.
वर्धमानच्या गल्लीत मध्ये, वर्धमानच्या गल्लीत काळा चौकीवरून लेफ्ट जातो तो डायरेक्ट चिंतामणी गेटला निघतो बघ.
तोच तोच Patel cut piece, Patel cut piece, Patel Patel
हा तो. हो, जिग्नेश पटेल जा.
Jignesh Patel, Sardar hotel, हर hotel Sardar.
चिंतामणीकडे जात असताना आम्हाला आणखी एका गणपतीचं दर्शन झालं. बाल गणेशा बल्लाळेश्वर असं या गणपतीचं नाव आहे.
आयु आयु.
बोल. नको बोलतो आयडी. आयडीची गरज नाही बोलतो. आणि सगळं केलं इथं. बघू तर कोण अडवते आपल्याला. अडवलं की बघू ना. काढ रे बाबा.
चहा पाहिजे, कॉफी.
तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि यापुढेही असेच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.